नमस्कार, आपण पाहताय Sangli News. गलाई व्यावसायिकांचा प्रश्न थेट संसदेच्या पटलावर. सांगली जिल्ह्यातील प्रमुख व्यवसाय म्हणून समजल्या जाणाऱ्या सोने चांदी व्यावसायिकांचा प्रश्न थेट नवी दिल्लीच्या संसद भवनामध्ये मांडला आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी संसदेच्या अधिवेशनामध्ये याबाबत प्रश्न उपस्थित केला. दुष्काळी पट्ट्यातील खानापूर, आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव भागातील अनेक नागरिक सोने चांदीच्या उद्योग व्यापारासाठी देशातील कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपला व्यवसाय व्यापार करीत आहेत. गेल्या काही दिवसांपासून या सर्व व्यावसायिकांना स्थानिक पोलीस प्रशासनाचा प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून त्याचा परिणाम थेट या व्यवसाय आणि सर्व गलाई बांधवांवर होत आहे. त्यामुळे या व्यवसायामध्ये प्रचंड अस्थिरता निर्माण झाली आहे. या गलाई व्यावसायिकांना देशातील अनेक भागांमध्ये जाऊन आपला उद्योग व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न करावा लागतो. अशा वेळी त्या त्या भागातील स्थानिक पोलीस प्रशासन त्यांच्यावर अन्याय करीत आहे आणि त्यांना नाहक त्रास देत आहे. त्यामुळे केंद्र सरकारने हा विषय अत्यंत गंभीरपणे घेऊन या सर्व गलाई व्यावसायिकांच्या संरक्षणासाठी योग्य ती उपाययोजना करून द्यावी व त्यांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करावे, अशी मागणी खासदार विशाल पाटील यांनी संसदेमध्ये केली आहे. पहिल्यांदाच खासदार विशाल पाटील यांच्या माध्यमातून गलाई व्यावसायिकांचा प्रश्न थेट संसदेच्या पटलावर मांडण्यात आल्याने सर्व गलाई व्यावसायिकांनी समाधान व्यक्त केले आहे. याविषयी संसदेत बोलताना खासदार विशाल पाटील.
क्षेत्र के अकाली भागों से जो गोल्ड स्मिथ और ज्वेलर आते हैं, जो स्वर्णकार आते हैं, स्वर्णकारों पे बहुत अन्याय होते हैं. जहां जहां सांगली से ये लोग आते हैं, दुष्काली जो तो सर सांगली में तासगांव, कवठेमहांकाळ, खानापुर, आटपाड़ी के भाग से जो लोग आते हैं वो देश में कोने कोने में जाके सोने का व्यापार करते हैं. उन्हें वहां के पुलिस बहुत तंग करते हैं. सर, मैं आपसे आपके द्वारा निवेदन करूंगा कि इनके प्रोटेक्शन के लिए सरकार कोई ना कोई उपाय निकाले जो कि इनको जो हो रही तकलीफ वो कम हो जाए.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.